एक छोटंसं उदाहरण देते तुम्हाला की आज आमच्याकडे पैसा खूप आहे असं म्हणून समजा एखाद्याने 80 लाखाची किंवा 1 करोडची गाडी घेतली तरीसुद्धा जेव्हा उन्हातून प्रवास केला जातो तेव्हा पटकन कुठेतरी 5 मिनटं विश्रांतीसाठी थांबताना त्या 1 करोडच्या गाडीत बसणारा माणूससुद्धा म्हणतो की अरे झाडाखाली गाडी लाव. सो त्यालासुद्धा त्या झाडाची सावलीच हवी असते, गाडीत कितीही AC असला तरी. त्यामुळे ही श्रीमंती फार मोठी आहे जी तुम्हाला लाभली आहे. आणि आज ताईंनी तुम्हाला इतके वेगळे वेगळे मुद्दे सांगितले आहेत, इतकं पडखर आणि स्पष्ट शब्दात तुम्हाला काही गोष्टी सांगितल्यात, तर त्या खरंच फार गरजेच्या आहेत. त्या हे PCOD ह्याबद्दल जे ताई बोलल्या ते आमच्या वयाच्या मुलांमध्ये आज जास्त व्हायला लागलेलं आहे. ताई तुम्हाला म्हणाल्या कोणाला तरी घेऊन जा बाहेर, चाला 3 किलोमीटर तरी चाला. तर ह्या चालण्याबरोबर तुम्ही